बातचीत करतोय. प्रसादजी, आपण बघतोय तुमच्या माध्यमातून उत्तर आंदोलन केलं जातंय, मात्र महाविकास आघाडीच्या आंदोलनाला परवानगी नाही, तरी मोठ्या संख्येनं हुतात्मा स्मारकामध्ये गर्दी जमवण्याचा प्रयत्न केला जातोय.
महाविकास आघाडी बोलाचा भात बोलाची कढी. ज्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यासारख्या महापुरुषांना घेऊन राजकारण करायचा प्रयत्न करतात, त्याचा आम्ही निषेध करतो. आमचं हे आंदोलन नाही आहे तर शिवभक्ती आहे, शिवप्रेम आहे. छत्रपतींबद्दलचा आदर, प्रेम, श्रद्धा आणि या पोवाड्यांच्या माध्यमातून राजांच्या बद्दलचा इतिहास आम्ही इथे दाखवतो. छत्रपतींच्या बद्दल प्रत्येकाच्या मनामनामध्ये प्रेम आहे, आदर आहे, आदर्श आहे आणि एक रयतच राज्य महाराष्ट्रात आम्हाला आणायचं. झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो. पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी मागितली, उपमुख्यमंत्र्यांनी मागितली, मी देखील मागतो, परंतु याचं राजकारण महाविकास आघाडी जे करते त्याचा आम्ही निषेध करतो.
अ, याचं रा-, पण एकूणच महाराष्ट्रातील जनता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर जे राजकारण आहे याला भीक घालेल असं वाटतंय का?
ज्या पद्धतीमध्ये ते राजकारण करताय ते जनतेने ओळख चुकले. पुतळा बांधणारा, पुतळ्याचा कन्सल्टंट, सर्वांवरती गुन्हे दाखल झाले आणि ते चुकीचं झालं हे आजही आम्ही मान्य करतोय. त्यामुळे जनता आणि छत्रपती आम्हाला निश्चितपणे माफ करेल आणि महाविकास आघाडीला त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही.
अ, एकूण आज तुमच्या माध्यमातून हे आंदोलन केलं जातंय, इथून पुढे देखील या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडी जर छत्रपतींच्या नावावर आंदोलन करत असेल किंवा राजकारण करत असेल, तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आम्ही छत्रपतींचा इतिहास जनतेसमोर ठेवू, छत्रपतीचं रयतेचं राज्य जनतेबरोबर न्यायचा प्रयत्न करू. ज्या छत्रपतीने महिलांचा सन्मान केला, ज्या छत्रपतीने शेतकरी कामगार कष्टकऱ्याला बारा बलुतेदारांना न्याय दिला, तो न्याय देण्याचं काम आमच्या राज्याच्या माध्यमातून आम्ही करू, एवढंच आम्ही सांगतो.
पण, अ, ज्यावेळी हा पुतळा उभारण्यात आला होता त्यावेळी उद्धव ठाकरे देखील सत्तेत होते असं सांगितलं जातंय.
आता काय आहे की त्याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाही. खरे खरे नावं, खऱ्या गोष्टी आता बाहेर येतीलच, परंतु राजकारण न करता छत्रपतीला वंदन करून आजचं हे माझं आंदोलन आहे हे चालू ठेवणार.
तर आपण बघतोय छत्रपती शिवरायांना, अ, वंदन करून हे शिवभक्ती आंदोलन केलं जाणार आहे आणि कुठल्याही पद्धतीचं राजकारण छत्रपतींच्या नावावर आम्हाला करायचं नाही, मात्र जे राजकारण करतायत आणि ज्यांच्या माध्यमातून हे जोडे मारो आंदोलन केलं जातंय त्यांना जनता जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका देखील prasadLaad यांनी महाविकास आघाडीच्या या आंदोलनावर केलेली आहे. Camera person.